जीवनात यशस्वी होण्यासाठी रामायण आणि महाभारतातील घटना प्रेरणादायी आहेत. महाभारतातील प्रत्येक पात्राचा आविष्कार आपल्या जीवनात आहे, असं मत उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाचे अपर सचिव केशव जाधव यांनी व्यक्त केलं. Kolhapur महापालिका आयोजित राजर्षी शाहू लोकशिक्षण व्याख्यानमालेत प्रथम पुष्प गुंफताना ते बोलत होते.
Kolhapur महापालिकेच्या बावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त भास्करराव जाधव वाचनालयाच्या वतीनं दरवर्षी राजर्षी शाहू लोकशिक्षण व्याख्यानमाला घेण्यात येते. यावर्षीच्या व्याख्यानमालेला सोमवारी संध्याकाळी प्रारंभ झाला. प्रशासक कार्तिकेयन एस, उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचे अप्पर सचिव केशव जाधव यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व्याख्यानमालेचा शुभारंभ करण्यात आला. भास्करराव जाधव वाचनालयातील स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार कार्तिकेयन एस, केशव जाधव, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या हस्ते करण्यात आला. व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प केशव जाधव यांनी गुंफलं. महाभारत हे धर्मशास्त्र आहे, त्याचा अभ्यास केला तर जीवनाचं अंतिम ध्येय मिळतं. रामायण महाभारत या महाकाव्यांद्वारे आपल्याला जीवनात प्रेरणा मिळते, असं केशव जाधव यांनी नमूद केलं. नगर सचिव सुनील बिद्रे, ग्रंथपाल रत्नाकर जाधव यांनी व्याख्यानमालेचा उद्देश विशद केला. यावेळी उपायुक्त साधना पाटील, परवाना अधीक्षक अशोक यादव, विश्वास कांबळे, मुख्याध्यापिका अंजली जाधव, माजी नगरसेवक अशोक जाधव यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.